KNH News 24.
नाऊरमध्ये श्री सावळेश्वर महाराज यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद, सलग दुसऱ्या दिवशीही रंगला भव्य कुस्ती हंगाम. श्रीरामपूर तालुक्यातील नाऊर गावात महाशिवरात्रीनिमित्त सुरू असलेली श्री सावळेश्वर महाराज यात्रा सध्या भक्तिमय व उत्साहपूर्ण वातावरणात पार पडत असून संपूर्ण गावात यात्रेचा जल्लोष पाहायला मिळत आहे. पंचक्रोशीसह विविध भागांतून भाविक, ग्रामस्थ आणि कुस्तीप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित राहत असल्याने यात्रेला विशेष उंची प्राप्त झाली आहे. दिनांक 16 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आलेला भव्य कुस्ती हंगाम प्रचंड उत्साहात पार पडला. पारंपरिक मातीच्या आखाड्यात रंगलेल्या अटीतटीच्या कुस्त्यांनी प्रेक्षकांचे विशेष आकर्षण वेधून घेतले. छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नेवासा, श्रीरामपूर, संगमनेर, राहुरी तसेच पंचक्रोशीतील विविध भागांतून नामांकित पैलवान व मल्ल मोठ्या संख्येने नाऊर येथे दाखल झाले होते. आज दिनांक 17 फेब्रुवारी रोजीही कुस्ती हंगाम तितक्याच उत्साहात पार पडला असून आखाड्यात पुन्हा एकदा रोमांचक लढती रंगल्या. दमदार पैलवानांनी आपल्या ताकदीचे, चपळाईचे व उत्कृष्ट डावपेचांचे शानदार प्रदर्शन करत प्रेक्षकांची मने जिंकली. प्रत्येक कुस्तीला टाळ्यांचा कडकडाट व उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत होता. विशेष म्हणजे आजच्या कुस्ती हंगामात महिलांच्या कुस्तीचाही समावेश करण्यात आला होता, ज्याला उपस्थित प्रेक्षकांनी मोठी दाद दिली. महिला पहिलवान गीता राजपूत व कल्याणी क्षीरसागर यांच्यात झालेली कुस्ती विशेष आकर्षण ठरली. दोन्ही महिला मल्लांनी आत्मविश्वासपूर्ण खेळी, चपळ हालचाली व उत्कृष्ट डावपेचांचे दर्शन घडवत आखाड्यात जोरदार लढत दिली आणि ग्रामीण क्रीडा क्षेत्रात महिलांची उल्लेखनीय सहभागिता अधोरेखित केली. आदर्श शिक्षक कैलासवासी रंगनाथ नाथू घंगाळे गुरुजी यांच्या स्मरणार्थ मानाची कुस्तीही विशेष उत्साहात पार पडली. या मानाच्या कुस्तीला मान्यवर व प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. दरम्यान महाशिवरात्रीनिमित्त प्रमुख धार्मिक कार्यक्रम गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी सायंकाळी आयोजित करण्यात आला असून हभप निलेश महाराज रोडे, रामकृष्ण आश्रम गोणेगाव यांचे जाहीर हरिकीर्तन होणार आहे. कीर्तनानंतर भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. सावळेश्वर महाराज यात्रा कमिटी नाऊर यांच्या वतीने यात्रेचे सुयोग्य नियोजन करण्यात आले. यात्रा कमिटीचे श्री गोपीनाथ गंगाधर शिंदे, विजय पा शिंदे, भास्कर काका शिंदे, माणिकदादा देसाई, हाजी मुसा पटेल, सुनील अहिरे, कचरू त्रिभुवन, राजेंद्र वाकचौरे सर, संदीप देसाई, किशोर अहिरे, दिगंबर शिंदे, प्रितेश देसाई, भाऊ गहिरे, प्रताप शिंदे, संतोष वाकचौरे, युनुस पटेल, शरद देसाई, विजय गायकवाड, अरुण शिंदे, वसंत नाना शिंदे, आप्पासाहेब राशीनकर, भानुदास भवार, सोमनाथ गहिरे आदींनी यात्रेसाठी परिश्रम घेतले. श्री सावळेश्वर महाराज यात्रा कमिटी, समस्त ग्रामस्थ नाऊर व पंचक्रोशी यांच्या वतीने धार्मिक श्रद्धा, परंपरा आणि ग्रामीण क्रीडा संस्कृतीचा सुंदर संगम या यात्रेत अनुभवायला मिळत असून सलग 2 दिवस रंगलेल्या कुस्ती हंगामामुळे गावात आनंदाचे वातावरण आहे.
आगामी 20 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या हरिकीर्तन व महाप्रसाद कार्यक्रमाबाबत भाविकांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. KNH news 24साठी इनायत अत्तार.